नमस्कार, Dharashiv two point ओच्या फेसबुक सेशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मास्क लावून आलो आहे. तुम्हाला कळलं असेल की मी धाराशिवच्या कचरा डेपोसमोर उभारलेलो आहे आणि धाराशिवच्या या कचरा डेपोच्या आसपासच्या परिसरात म्हणजे गणेशनगर, सांजा, त्याच्यानंतर खाजानगर, खिरणीमळा, बाजार गल्ली या भागामध्ये या कचरा डेपोमुळे प्रचंड मोठा त्रास इथल्या नागरिकांना सहन करावा लागत आहे. हा जो मोठा रोड बांधला होता, तुम्ही हा रोड बघताय, या रोडच्या दोन्ही साईडला कचऱ्याचे अक्षरशः ढीग लागलेले आहेत. इथं मृत जनावरांचे कातडे किंवा त्यांचे प वरचे आवरण वगैरे टाकले जातात. या ठिकाणी कचऱ्याचं व्यवस्थित आणि कचऱ्याचं व्यवस्थित व्यवस्थापन होत नाही, त्यामुळे या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी पडलेली आहे. हा व्हिडिओ शूट करताना सुद्धा एवढा त्रास होत आहे, कारण या भागामध्ये फार विचित्र आणि उग्र वास येत आहे. विचार करा, या भागातल्या आसपासच्या जे जवळचे रहिवासी आहेत, या भागाच्या जवळचे, त्यांना किती त्रास होत असेल. तुम्ही बघा की रस्त्याच्या दोन्ही साईडला एक कचरा असाच अस्ताव्यस्त पडलेला आहे. मृत जनावरांचे शरीर असेल, घाण कचरा असेल, याचं योग्य व्यवस्थापन होत नाही. मागच्या काही वर्षापूर्वी पालिकेने या ठिकाणी काही सिस्टीम लावली होती कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी, काही त्यांनी यंत्रसामुग्री आणली होती, परंतु कुठल्याही प्रकारचा त्याचा फायदा झाला नाही. तुम्ही बघू शकता की त्या ढिगाऱ्यावरती अक्षरशः मातीतून झाडं उगवलेले आहेत, परंतु ते यंत्र काही चालू झालेलं नाही आहे. गणेशनगर असेल, खाजानगर असेल, सांजा असेल, देशपांडे स्टँड असेल, तुळजापूर नाका असेल, इवन जे आसपासचे खेडेगाव आहेत या गावामध्ये या कचरा डेपोचा एवढा विचित्र असा वास येतो, उग्र वास येतो. त्याच्यानंतर रात्रीच्या वेळी अज्ञात लोक या ठिकाणी कचरा जाळतात आणि कचरा जाळल्यामुळे एवढा प्रचंड म वास येतो व इथल्या जे लहान बालके आहेत किंवा जे नागरिक आहेत यांच्या यांना श्वसनाचे आजार देखील जडत आहेत.